ज्याचं नाव दारुल उलूम रशिदिया आहे आणि या ठिकाणी आता आपण भेट देणार आहोत आणि नेमकं काय तिथं शिकवलं जातं, काय काय धार्मिक शिक्षण आहे. ठीक आहे, तर राज्यामध्ये आता एक मराठीचा खूप मोठा संघर्ष सुरू आहे. तर मला सांगा की आपल्या मदरशामध्ये मराठीचं शिक्षण सुरू आहे का?
आमच्या इकडं आता हे मराठीचा मुद्दा आता काढला. आमच्या इकडे दहा वर्ष झाले मराठीचं शिक्षण चालू आहे आमच्या. आणि महाराष्ट्रामध्ये राहतात आपण आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही स्वतः महाराष्ट्रीयन आहे आणि पुणेकरी आहे आणि आम्हाला पण आमची मराठी भाषा.
अभी सत्तर से अस्सी बच्चे हमारे दसवीं पास कर चुके हैं और बीस एक बच्चे हमारे बारहवीं।
Or belief that are different from your is.
मोहब्बत करना चाहिए. कुरान मजीद में एक ज़बान, एक आयत है, वमा अरसलना मिन रसूलिन इल्ला बिलिसानी कौमी, कि जिस किसी रसूल को हमने भेजा तो जो ज़बान उस कौम की हुआ करती थी वो ज़बान के अंदर को भेजा.
आपण स्क्रॅचमध्ये गेम चालवायचं शिकतो आणि <clears throat> animation बनवाय.
लोकांना जे गैरसमज आहे मदरशाबद्दल की मदरशांमध्ये फक्त आणि फक्त धार्मिक शिक्षण देतं, तर हे अतिशय सु चुकीचं आहे. चांगल्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक अभ्यासक्रमात असलेलं कॉम्प्युटर शिक्षण हे देखील सुरू आहे. आम्हाला असं वाटत होतं की मदरशांमध्ये शिक्षण हा फक्त धार्मिक शिक्षणच आहे, परंतु आज आमचा पूर्ण जो जो काय आमचा एक प्लॅन होता तो अ अ आज आपण pune शहरातील कोंढवा या भागात आलेलो आहोत. याच भागामध्ये भाग्योदय नगर गल्ली नंबर पंधरा या ठिकाणी एक Madarsa सुरू आहे, ज्याचे नाव जामिया रशिदिया असे नाव आहे आणि या ठिकाणी आम्ही आज सदिच्छा भेट देतोय. त्याचे नेमके कारण म्हणजे की राज्यामध्ये मराठीचा खूप मोठा एक संघर्ष सुरू आहे आणि मदरशामध्ये नेमकं काय शिक्षण होतं आणि ते काय काय शिकवलं जातं या बाबतीत आज माहिती घेण्याकरिता आज आपण कोंढव्यातील भाग्योदय नगर या ठिकाणी एका मश एका मद मदरशामध्ये आलेलो आहोत. त्याच मदरशातल्या आज आपण माझ्या मागं पाहत असाल की हे Madarsa आहे ज्याचं नाव दारुल उलूम रशिदिया आहे आणि या ठिकाणी आता आपण भेट देणार आहोत आणि नेमकं काय तिथं शिकवलं जातं, काय काय धार्मिक शिक्षण आहे किंवा काय मराठीचा काय काय शिकवणं शिकवण्यात येतं या बाबतीत माहिती घेण्याकरिता आज आपण त्या ठिकाणी ग्राउंड रिपोर्ट करणार आहोत. पुढे पाहूया काय काय नेमकं हे सुरू आहे ते. आणि एका मदरशामध्ये येतोय, आपण पाहत असाल की हे मदरशाचं कार्यालय आहे आणि या कार्यालयामध्ये काही त्यांचे ट्रस्टी असतील, मान्यवर असतील, हे आपल्या आज बरोबर आहेत. नेमकं काय काय शिकवलं जातं त्यांना आपण विचार विचारूया नेमकं काय या ठिकाणी शिकवलं जातं. तर सर, आज आम्ही नेमकं येण्याचं कारण म्हणजे की एक आम्हाला उत्सुकता होती आणि आमच्या प्रेक्षकांना देखील उत्सुकता आहे की मदरशामध्ये नेमकं काय शिकवलं जातं. आणि बऱ्याचदा आम्ही पाहिले की मशिदीचं आपल्याकडून दाखवण्यात आली की जे Muslim वगळून ज्या इतर समाज आहे त्यांना तुम्ही दाखवलं होतं मशिदींबद्दल, परंतु जर आपण हे आज धार्मिक शिक्षण बाबतीत एक Madarsa आहे, तर नेमकं काय काय इथं शिकवलं जातंय?
या मदरशामध्ये आता आमच्या इकडं हे Madarsa दहा वर्ष झाले चालू झालं आहे. या मदरशामध्ये जेवढं आमचं धार्मिक जे शिक्षण शिक्षण आहे ते तर द्यायलाच देतच आम्ही. मॉडेल जे शिक्षण आहे आपला, जे जसं हिंदी आहे, मराठी आहे आणि ते गणित आहे, भूगोल आहे, ते सगळे शिक्षण इकडं कॉम्प्युटर आहे, ते सगळं शिकवतात इकडं. आणि इकडं दहावीपर्यंत आमचे पोरं इकडं ते पण शिक्षण घेतो. दा सकाळी आम्ही सकाळच्या टायमाला ते आमचं धार्मिक शिक्षणाचा टाईम आहे आणि दुपारचे दहा अडीच वाजल्यानंतर संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आम्ही आपलं मॉडेल शिक्षण तिकडे आपण हे देतात इकडं.
तर मग यामध्ये मॉडर्न शिक्षण जे आपण सांगताय त्यामध्ये नेमकं काय काय शिकवलं जातं, जे ज्यामध्ये कॉम्प्युटरचं वगैरे काय आहे का त्याच्यामध्ये?
कॉम्प्युटर शिक्षण आहे ना आमच्या इकडे. आता सतरा कॉम्प्युटर आहे खाली, आता तुम्ही जाऊन आले खाली, तिकडे सतरा कॉम्प्युटरचा लॅब आहे आमचा. त्या त्या लॅबमध्ये सगळे सतरा लोक म्हणजे एक एक शिप ते अर्धा अर्धा ता तासाचा ते क्लास आहे आणि त्याच्यानंतर ते अर्ध्या तासानंतर ते दुसरे वेगळे जे जेवढे तिकडे आहे आमच्या इकडे जेवढे पोरं आहे ते सगळे कॉम्प्युटर शिक्ष शिकतात इकडं.
ठीक आहे. तर राज्यामध्ये आता एक मराठीचा खूप मोठा संघर्ष सुरू आहे, तर मला सांगा की आपल्या मदरशामध्ये मराठीचं शिक्षण सुरू आहे का?
आमच्या इकडं आता हे मराठीचा मुद्दा आता काढला. आमच्या इकडे दहा वर्ष झाले मराठीचं शिक्षण चालू आहे आमच्या इकडं. मराठी का मराठी कारण काय माहिती आहे का, इकडं महाराष्ट्राचे लोक, महाराष्ट्राचे मुलं जास्त आहे आणि महाराष्ट्रामध्ये राहतात आपण आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही स्वतः महाराष्ट्रीयन आहे आणि पुणेकरी आहे आणि आम्हाला पण आमची मराठी भाषेवर अभिमानच आहे. जे शिक्षण शिक्षण असतात ते सगळं इकडं होतं. आणि मॉड
म्हणजे तुम्ही असं म्हणताय की तुमच्याकडे धार्मिक शिक्षण सोबतीच शैक्षणिक जे पूर्ण शिक्षण अभ्यासक्रम आहे त्याचं ते शिक्षण अभ्यासक्रम देत आहे, तर तुमच्याकडे कितवी पासून तर कितवी पर्यंत मुलं आता शिकत आहेत?
आम्ही आमच्या इकडं आता दहा वर्षामध्ये कमीत कमी ऐंशी ते नव्वद लोक, नव्वद पोरं आमचे दहावी दहावी झाली आणि वीस एक वीस एक पोरं आमचे अकरावी आणि बारावीचा एक्झाम पास झालेले इकडे.
ओके.
हां,
तर आता आपला रिझल्टची जी आहे तर लास्ट इयरचा रिझल्ट आपला किती टक्क्यांनी सगळेजण हे झालेले, शंभर टक्के रिझल्ट लागलाय का असा माझा प्रश्न आहे.
ते आमचे हां सम शंभर टक्के लागले इकडे.
कोणी एकही विद्यार्थी फेल नाही झाला?
नाही नाही, एक पण विद्यार्थी फेल नाही झाला आमचं.
ओके. त्यामध्ये त्या अभ्यासक्रमामध्ये सगळे सर्व ज्या धार्मिक शिक्षण सोबतीच्याच म्हणजे ज्या शैक्षणिक अभ्यासक्रम आहे सर्व त्यामध्ये विषय होते का?
हे सगळे विषय होतात त्याच्यात आणि ते जेवढे पास झाले आणि त्याच्यानंतर जेवढे लोकांची कॅपॅसिटी नाही आहे मग बाहेर बाहेर जाऊन शिकायचं म्हणून त्यां त्यांच्यासाठी इकडे अकरावी आणि बारावीचं पण चालू आहे इकडे.
ओके. तर आपण आता पाहत असाल की ह्या मदरशामध्ये अतिशय स्तुत्य उपक्रम म्हणजेच की धार्मिक शिक्षण तर आहेच, परंतु लक्षात घेणारीसारखी बाब आहे की या ठिकाणी शैक्षणिक दृष्टीने देखील विद्यार्थ्यांचा हिताचा विचार केला जातोय. त्याच सोबतीला त्यांनी आपल्याला सांगितलंय की कम्प्युटरची लॅब देखील आहे. आता आपण ते पुढे देखील पाहू पाहणार आहोत. आणि एक महत्त्वाचा विषय, राज्यामध्ये ज्या पद्धतीने मराठीचा विषय आज सुरू आहे, आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना असं वाटत होतं की मदरशांमध्ये शिक्षणाचा फक्त धार्मिक शिक्षण आहे, परंतु त्या ठिकाणी मराठी वगैरे शिकवलं जात नाही, शैक्षणिक अभ्यासक्रम दिला जात नाही. परंतु आज मला तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी मराठीचा खूप चांगल्या पद्धतीने शिक्षण दिलं जात आहे असं त्यांच्या ट्रस्टीने सांगितलंय. तर याच सोबतीला आपल्याबरोबर या संस्थेचे संस्थाचालक मुफ्ती शाहिद सर आपल्याबरोबर आहेत. त्यांचं ते देखील या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्यांचं अनेक दहा वर्षापासून ह्या शिक्षण संस्था चालवत आहेत, ह्या Madarsa चालवत आहेत. त्यांचं नेमकं ह्या प्रसंगामध्ये काय काय अनुभव आहे आणि याच सोबतीला मराठीचा त्यांच्या बाबतीत कुराण आणि हदीस हे खूप मोठी एक किताब आहे, ज्या पुस्तकांमध्ये पूर्ण धार्मिक ज्या बाबी आहेत, दैनंदिनी ज्या उपयोग आहेत, Muslim समाजाबद्दल सर्व माहिती त्यामध्ये दिली आहे. त्यामध्ये भाषेबद्दल काय लिहिलंय ह्या बाबतीत आपण त्यांच्याकडून विचारणा करूया.
सबसे पहले तो कि आपका तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं कि आप जो मदरसे में आए. जैसे कि लोगों के अंदर आमतौर से ये बात जहन में होती है कि Madarsa मतलब इसमें सिर्फ धार्मिक पढ़ाई होती है और मॉडर्न एजुकेशन को इग्नोर किया जाता है. मैं आपको बताऊँ कि पिछले दस साल से हमने यहाँ पर धार्मिक पढ़ाई के साथ में जितना मॉडर्न एजुकेशन है मॉडर्न एजुकेशन है, ख़ास तौर से ज़बान को लेकर, जैसे कि अंग्रेज़ी ज़बान है, मराठी ज़बान है, हिंदी ज़बान है, इन तमाम ज़बानों को अल्हम्दुलिल्लाह हम बच्चों को पढ़ा रहे हैं. और पहली से लेकर दसवीं तक के बच्चे हमारे पास में दोपहर में ढाई बजे से साढ़े पाँच बजे तक के ये सारी ज़बानें सीख रहे हैं. और आपको बताया कि जैसे अभी सत्तर से अस्सी बच्चे हमारे दसवीं पास कर चुके हैं और बीस एक बच्चे हमारे बारहवीं भी पास कर चुके हैं. तो ज़बान के ताल्लुक से जहाँ तक के बात आती है तो मॉडर्न एजुकेशन पढ़ाई जा रहा है, उसके अंदर ये मराठी ज़बान भी पढ़ाई जा रही है. दुनिया में जो सबसे पहले नबी बनाकर भेजे गए हज़रत आदम अलैहिस्सलाम, उनके बारे में अल्लाह ताला कुरान मजीद में फरमाते हैं, वो अल्लामा आदम अल अस्मा कुल्लाहा, कि हमने आदम अलैहिस्सलाम को तमाम अस्मा सिखाए, जिसके तफसीर में लिखते हैं लिखने वाले के क्या सिखाया, तो ज़बानें सिखाई. जितनी ज़बानें दुनिया में बोली जाने वाली थी या बोली जाने वाली है, वो सारी ज़बानें उनको सिखाई गई. इससे भी ज़बान की अहमियत पता चलती है कि कोई ज़बान ख़ास जो है ऐसी नहीं है, बल्कि सारी ज़बानें अल्लाह की पैदा की हुई है और सबको हमने सीखना चाहिए, सबसे मोहब्बत करना चाहिए. कुरान मजीद में एक ज़बान एक आयत है, वमा अरसलना मिन रसूलिन इल्ला बिलिसानी कौमिही, कि जिस किसी रसूल को हमने भेजा तो जो ज़बान उस कौम की हुआ करती थी वो ज़बान के अंदर उनको भेजा. मिसाल के तौर पर अगर अरब में भेजा गया तो अरबी ज़बान के अंदर, फारस फारस में अगर भेजा है तो फारसी ज़बान के अंदर, ईरान में और किसी ज़बान में अगर भेजा है, मान लीजिए कि हिंदुस्तान में अगर किसी को भेजा है तो हिंदुस्तान की जो ज़बान होगी वो ज़बान में वहाँ के नबी भेजे गए। तो ज़बानों से मोहब्बत और ज़बानों को सीखना ये इस्लामी तालीमात है. और आप देखेंगे एक सहाबी को आप अलैहिस्सलाम ने कहा कि तुम एक ज़बान सीखो, तो चौदह दिन में जाकर उन्होंने वो ज़बान सीख ली. तो इस्लाम कभी भी किसी ज़बान ज़बान के ख़िलाफ़ नहीं है, बल्कि इस्लाम जो ज़बान सीखने के ऊपर तरगीब देता है और ये कहता है कि जो भी अच्छी चीज़ तुमको मिलती है उसको ले लो, ये हमारा एक हथियार है इस तरीके से. तो ज़बान को लेकर कभी भी इस्लाम के अंदर कोई भेदभाव नहीं है, बल्कि इस्लाम ज़बान तरगीब देता है, अपने मानने वालों को उभारता है कि जो भी ज़बान आपको है, आपके इलाकाई ज़बान है, आप उसको सीखिए और उसमें इस्लाम मज़हब की जो भी तालीमात है उसको आम कीजिए, आप समझाइए लोगों को.
आताच आपण पाहिले की अ, मुफ्ती शाहिद अ, जे आता या पूर्ण संस्थेचे संस्थाचालक आहेत, त्यांनी सांगितलंय की आमच्या क- अ, जे कुराण जी म- कुराण मशीद आहे त्यामध्ये पूर्ण स्पष्ट या बाबतीत लिहिलंय की ज्या ठिकाणी आपण राहतोय ती बोली भाषाला आपण प्राधान्य दिलं पाहिजे, असं त्यांचं सांगण्यात आलंय. त्याच सोबतीला या संस्थेचे मौलाना उमेर साहेब आपल्या बरोबर आहेत, त्यांचं देखील काही म्हणणं आहे, आपण ते देखील अ, जाणून घेऊया. हां,
अ, सर्वात प्रथम मी टाईम्स ऑफ महाराष्ट्राचा आपल्या संस्थांमध्ये स्वागत करतो, कारण आपण एक अ, पुरस्कृत आणि एक चांगला चॅनल आहे, ज्याचा ज्याचे अ, जे लोक आहे त्यांना आवडीने पाहत आहे, त्यांच्यावर भरोसा आहे, ते चांगलं सत्य दाखवण्याचा त्यांचा नेहमीचा प्रयत्न असतं. अ, मा मी आपल्या सं माझ्या संस्थामध्ये आपलं स्वागत करतो आणि आम्हाला खूप आनंद झाला आपण इथे आले आणि संस्थामध्ये, धार्मिक संस्थामध्ये विशेषतः जे आपण शैक्षणिक माध्यमातून जे आपण प्रश्न केले मुफ्ती शाहिद साहेबांना, हाजी जावेद साहेबांना, तर ते आपण स्वतः पाहू शकतो आणि आपण स्वइच्छेने इथे आलेले आहेत. आपण मी विनंती करेल की आपण जे सत्य सत्य आहे धार्मिक शिक्षणाबद्दल, जे लोकांचा एक व्हिज्युअल आहे, ते एक नजरिया आहे, त्याच्या पलीकडे जाऊन आपण ते एक धार्मिक अ, संस्थाला कव्हरेज देण्यासाठी आपण इथे आले आहे. मला याचा आनंद आहे आणि मला खात्री आहे की लोक याला पाहिल आणि जे लोकांच्या मनामध्ये अ, जे गैरसमज आहे त्याला कुठंपर्यंत ते त्यांच्या मनामधून दूर होईल असा अ, मा- मा- मला असं वाटतंय.
आपण आता पाहत असाल की अ, ह्या मदरशाच्या अ, एकाच प्रिमायसिसमध्ये एक अ, चांगल्या विद्यार्थ्यांचं अ, शैक्षणिक अभ्यासक्रमात असलेलं कॉम्प्युटर शिक्षण हे देखील सुरू आहे. ह्याच ठिकाणी काही विद्यार्थी आता शिकत आहे की एक स्क्रॅच नावाचं सॉफ्टवेअर आहे कदाचित आणि त्यामध्ये ते ॲनिमेशन वगैरे बनवायचा काहीतरी प्रकार सुरू आहे. ह्याच ठिकाणी एक विद्यार्थी शिकतोय की अ, ब- का काय नाव आहे आपलं?
फैजान.
फैजान. फैजानजी, हे नेमकं काय काय शिकताय आपण आता?
आपण स्क्रॅचमध्ये गेम चालवायचं शिकतो आणि <clears throat> animation बनवायचं शिकतात.
आणि
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. अ, तर आता पाहिलंय की अ, अतिशय मॉडर्न शिक्षण हे आत्ता मदरशामध्ये द्यायचं सुरू आहे. त्याच ठिकाणी काही विद्यार्थी देखील इथं आपण पाहत असाल की अ, ह्या ठिकाणी देखील बघा, अ, हे विद्यार्थी आता पेंटमध्ये सु त्यांचं श- त्यांचं काम सुरू आहे विद्यार्थ्यांचं. यासोबतीला काही गेम आत्ता यांनी बनवलेली आहे, ते गेममध्ये हे लोक काम सुरू आहे. या ठिकाणी देखील परत आपण पाहत असाल की या ठिकाणी फोकस करा, हे स्क्रॅच सॉफ्टवेअर ते चालवत आहेत. आणि अशा प्रकारे जर अ, विद्यार्थ्यांचं जर शिक्षण होत असेल, जर लोकांना जे गैरसमज आहे मदरशाबद्दल की मदरशांमध्ये फक्त आणि फक्त धार्मिक शिक्षण देतं, तर हे अतिशय सु चुकीचं आहे. या ठिकाणी आत्ताच आपण व्हिज्युअल्स आणि स्वतः आपल्या डोळ्यांनी पाहिले, स्क्रॅच जे सॉफ्टवेअर अतिशय अ, मोठं आहे, त्याबद्दल आज आम्हाला देखील स्वतःला चालवता येत नाही. मात्र हे विद्यार्थी अ, अवघे अ, सात आठ दहा वर्षाचे, बारा वर्षाचे, पंधरा वर्षांचे विद्यार्थ्यांचे यांची अ, वय असेल. हे विद्यार्थी या ठिकाणी स्क्रॅच सॉफ्टवेअर चालवत आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्यामध्ये ते अ, काम त्यांचं सुरू आहे. पुढे पाहूयात आणखीन अ, काय काय इथं शिकवलं जाते. आप- आपण आता पाहत असाल की या ठिकाणी विद्यार्थ्यांचं शिक्षण सुरू आहे आणि हा अवघा अ, खूप कमी वयाचा मुलगा आहे. झूम कर. बस.
What is tolerance?
To accept the feeling or habits or belief that are different from your is called benefit. Tolerance.
Ax square plus bx plus c equals to zero, where a, b, c are real numbers. A, B, C are what? Real numbers. And a is not equals to zero. Zero. For solving quadratic equation, we have two methods. In this, we have done with uh, factorization method. Now we are going to start a new method, that is formula method. Yes, Abdul Ahad, stand up. Tell me the formula of factorization method.
X is equal to minus b plus minus root my b is b, b square minus four a c upon two a.
Again, loudly.
X is equal to minus b plus minus root b square minus four a c upon two a.
Yes. So now take out practice set two point four. Yes, sit down. Very good.
X square plus six x plus five equals to.
आता आपण अ, काही वेळापूर्वी पाहिलंय की या मदरशामध्ये धार्मिक शिक्षण तर सुरूच आहे, त्याच सोबतीला या ठिकाणी शैक्षणिक शिक्षण देखील सुरू आहे. या शिक्षण देणारे जे आज शिक्षक आहेत हे आपल्या बरोबर आहेत. नेमकं अ, काय काय शिक्षण दिलं जात आहे व अ, ह्याच सोबतीला ह्या ठिकाणी काय काय त्यांच्याकडून शिकवण्यात येत आहे, थोडीशी माहिती घेऊया या बाबतीत अधि- अधिक. अ, तर सर, आपली ओळख सांगा अगोदर.
अ, माझं नाव मिर्झा जुबेर अहमद बशीर बेग मिर्झा आहे. मी इथे म्हणजे शिक्षण क्षेत्राचा म्हणजे एक म प्रमुख आहे, म्हणजे मुख्याध्यापक.
ओके.
आणि मुख्याध्यापक त्यानंतर जे आता मदरसेचे विद्यार्थी जे आहे, कधी ते शिक्षणापासून वंचित न राहण्यासाठी म्हणजे आम्ही आता म्हणजे धार्मिक शिक्षणाबरोबर एक आध्यात्मिक शिक्षण आहे, शिक्षण क्षेत्र म्हणजे शाळेचे शिक्षण इथं दिले जातात. त्यामुळे कसं आहे की मुलांनी आमच्या इथे म्हणजे आतापर्यंत ऐंशी विद्यार्थी आम्ही इथून दहावी उत्तीर्ण झालेले आहेत आणि इलेवन ट्वेल्थही आम्ही इथून म्हणजे त्यांना रेग्युलर इथून शाळे म्हणजे कॉलेजमध्ये पाठवतो आणि दहावीपर्यंत जे शिक्षण देतो तर ते आमचं इथे मदरशामध्ये शिक्षण होतं.
अ, तुम्ही अ, आज या आपल्या या शिक्षण संस्थेच्या या मदरशाच्या मुख्याध्यापक आहात, तर अ, कोणकोणते शिकव शि- अ, विषय आपण ह्या ठिकाणी शिकवत आहात?
इथे इंग्रजी, मराठी, हिंदी, गणित, विज्ञान, भूगोल, इतिहास हे जे आपल्या शाळेमध्ये जे विषय असतात ते संपूर्ण विषय इथे शिकवले जातात.
अ,
म्हणजे माझ्यासोबत हे माझे शिक्षक आहे, एक शिक्षक आहे इथे उपस्थित नाही आहे, म्हणजे एकूण चार शिक्षक आहेत इथे.
हं.
आणि एक कम्प्युटरचे शिक्षक ही आहे, कम्प्युटरचे शिक्षक, संगणकाचं शिक्षणही आम्ही इथे देतो.
ओके, अ, ठीक आहे. अ, आपण कोणता विषय शिकवत आहात?
मी मराठी आणि हिंदी शिकवतो इथे.
अ, तेच आपल्याबरोबर अ, आणखीन एक शिक्षक आहेत, त्यांच्याकडून देखील जाणून घेऊया ते नेमकं काय काय शिकवत आहेत आणि अ, अ, अधिक माहिती घेऊया.
माझे नाव जे आहे काझी सोहेल आहे. मी इथं मॅथ्स आणि इंग्लिश हे दोन विषय शिकवतो. मी मागील तीन वर्षापासून या मदरशामध्ये शिकत आहे, शिकवत आहे या मदरशामध्ये. जसं आपल्याला माहिती आहे की आता तंत्रज्ञानाचं युग आहे आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये जर विद्यार्थी मागं राहिला तर तो खूपच मागे राहणार. जितक्या वर्ष तो पाच वर्ष जर मागे आहे, पाच वर्षापासून जर तो संगणकाच्या ह्याच्यामध्ये जर मागं राहत आहे तर तो पूर्ण जगाच्या मागं असणार आहे पाच वर्ष. तर आमच्या इथं कम्प्युटरला सुद्धा एक महत्त्वाचं स्थान दिलं जातं. आमच्या इथं आठ आठवड्यामध्ये तीनदा जो आहे तो संगणकाचा तास प्रत्येक वर्गावर असतो. अशा प्रकारे आमच्या मद्रासाचं जे आहे धार्मिक शिक्षणाबरोबर तांत्रिक शिक्षण सुद्धा दिलं जातं, कारण तंत्रज्ञानामध्ये विद्यार्थी मागं नाही राहायला पाहिजे.
तर ए आय वगैरे असं काही ॲटोमेशनचं काही आपण शिकवण्यात येतं येणार आहे?
त्याची सुरुवात आम्ही केलेली आहे. मागच्या वर्षी आम्ही स्क्रॅच कोर्स ही परीक्षा चालू केली होती. त्यामध्ये ॲनिमेशनची परीक्षा विद्यार्थी बसले होते, जवळजवळ पन्नास विद्यार्थी त्यामध्ये बसले होते आणि त्यांनी ती यशस्वीरित्या पूर्ण पण केलेली आहे.
आत्ताच आपण पाहिलंय की अ, ह्या ठिकाणी असलेले जे अ, शिक्षक आहेत, जे संगणकाचे शिक्षक आहेत, मॅथचे गणित जे विषय आपण सांगतो त्या गणिताचे देखील शिक्षक आहेत आणि याच सोबतीला मुख्याध्यापक आहेत व इतर शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आज एक जे बघण्याचा दृष्टिकोन आहे मदरशांकडे, त्या बाबतीत लोकांना असा गैरसमज आहे की या ठिकाणी फक्त आध्यात्मिक आणि धार्मिक शिक्षणच दिलं जातं, मात्र असं होत नाही. या ठिकाणी टेक्नॉलॉजी म्हणजेच आपण ज्याला एक तंत्रज्ञान, माहिती व तंत्रज्ञान म्हणून त्याचसोबतीला पूर्ण शैक्षणिक अभ्यासक्रम देखील या ठिकाणी शिकवण्यात येतोय आणि भविष्यात ह्या विद्यार्थ्यांचं कल्याण होईल यासाठी शिक्षणाकडे जास्त लक्ष देण्यात येते. तर काही हे सर नेमकं मदरशाचं टायमिंग काय आहे आणि याचं टायमिंग काय आहे आपलं शिक्षण?
मदरशाचा वेळ हा सकाळी म्हणजे सात ते बारा असतो. त्यानंतर मुलांना जेवण असते. जेवण नंतर नंतर त्यांना थोडा आरामाचा वेळ असतो आणि त्यानंतर जोहरची नमाज होते. ते जोहरची नमाज अदा झाल्यानंतर शाळेचे शिक्षण चालू होते, म्हणजे अडीच ते साडेपाच वाजेपर्यंत, म्हणजे एकूण तीन तास त्यांना शिक्षण शाळेचे दिलं जातात.
ओके. आणि आपला जे रिझल्ट आहे ते शंभर टक्के आहे का काय?
शंभर टक्के आतापर्यंत आमचं जे दहावीचा आणि बारावीचा रिझल्ट हा शंभर टक्के आहे.
तर अतिशय स्तुत्य म्हणजे या ठिकाणी धार्मिक शिक्षणाबरोबर शैक्षणिक शिक्षण देखील दिलं जातंय आणि त्याचसोबतीला मराठीचा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्राधान्य दिलं जात आहे. हे खूप गौरव करण्यासारखी गोष्ट आहे. आम्ही आज नेमकं आणि आमच्या पुण्यामध्ये आम्ही एक उपक्रम घेतला होता हाती की ह्या ज्या गोष्टी आहेत ज्या पडद्यामागे आहेत त्याला आम्ही उजेडात आणण्याचा प्रयत्न करतोय. त्याच सोबतीला आज आम्ही ह्या पहिला उपक्रम घेतला आणि आम्हाला असं वाटत होतं की मदरशामध्ये शिक्षण हा फक्त धार्मिक शिक्षणच आहे, परंतु आज आमचा पूर्ण जो जो काय आमचा एक प्लॅन होता तो अ अयशस्वी ठरलाय आणि यांना या मदरशांनी आमचा प्लॅन पूर्ण हाणून पाठवलाय, हाणून मारलाय म्हणता येईल त्याला, किंवा दुसरं काय आपण त्याला संबोधू शकतो. तर हे अतिशय चांगल्या पद्धतीनं ह्या जर असं भारताचा आणि विद्यार्थ्यांचा, युवकांचा जर हिताचा विचार होत असेल तर अतिशय त्या गोष्टीचं गौरव करण्याची बाब आहे. तर याच ठिकाणी आपण थांबूया आणि आणखीन आपण पाहत राहा टाईम्स ऑफ महाराष्ट्र. आणखीन असे काही आपण ज्या ठिकाणी मदरसे आहेत, आध्यात्मिक शिक्षण आहे किंवा यासोबतीला इतर काही जर उपक्रम असतील ते आपण नक्की दाखवण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी मी थांबतो. मी होतो आपला मित्र आणि हो या चॅनलचा संपादक Muzammil Shaikh, Times of Maharashtra, Pune.